नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
ईडीने मोबाईल ॲपद्वारे अश्लील सामग्री निर्माण आणि तिच्या वितरणाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंगच्या तपासानंतर अभिनेत्री शिल्पा शेट्टी यांच्या पती राज कुंद्रा आणि इतरांच्या घरांवर आणि कार्यालयांवर छापे टाकले आहेत. पोर्नोग्राफी नेटवर्क प्रकरणात प्रवर्तन निदेशालयाने ईडी शिल्पा शेट्टीच्या पती राज कुंद्रा यांच्यासह अनेकांचे घर आणि ऑफिसेस तपासली आहेत. ईडीने प्रकरण नोंदविल्यानंतर घरांच्या आणि कार्यालयांच्या शोध मोहिमेला सुरुवात केली आहे. कुंद्रा यांना जून 2021 मध्ये कथितपणे अश्लील चित्रपट तयार करण्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. मुंबई पोलिसांच्या म्हणण्यानुसार कुंद्रा हे प्रकरणाचे मुख्य सूत्रधार होते. 2 महिने तुरुंगात राहिल्यानंतर ते सध्या सप्टेंबर 2021 पासून जामिनावर बाहेर आहेत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.